नमस्कार मित्रांनो, star प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमध्ये साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. नुकताच या मालिकेमधून तेजश्री प्रधान हिने एक्झिट घेतली आहे. तेजश्री या मालिकेमध्ये मुक्ता हे पात्र साकारत होती, पण काही कारणास्तव तिने ही मालिका सोडली आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेचे चाहते नाराज झालेले आहेत व यामध्येच प्रेमाची गोष्टमध्ये तेजश्री प्रधान मालिकेमध्ये पुन्हा येणार अशी चर्चा सोशल मीडियावरती रंगलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान हिने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली तेव्हा प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसला. तिने असा निर्णय का घेतला याबद्दल त्यांना प्रश्न पडलेला. तसेच तेजश्री मालिकेत नसेल तर आम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहणारच नाही. तसेच अनेक प्रेक्षकांनी प्रेमाची गोष्ट ही मालिका बघायची बंदच केली आहे. यामुळेच प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP down झाला आहे. तसंच तेजश्रीच्या पोस्टच्या खाली अनेक चाहते आम्हाला तुलाच मुक्ताच्या भूमिकेत पाहायला आवडेल यासारख्या कमेंट करत आहेत. प्रेक्षकांच्या आग्रहाखातर तेजश्रीला आता प्रेमाची गोष्ट मालिकेत एंट्री करावी लागेल. पण तेजश्री प्रेक्षकांच्या आग्रहाखातर पुन्हा मालिकेत एंट्री करणार की नाही हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मुक्ताच्या भूमिकेत तेजश्री प्रधान हिला पाहायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.